15% नफा भेटला नाही, मायनस मध्ये गेलो अध्यक्ष महोदय. बगर नफ्याचा माल विकावं लागतोय मला अध्यक्ष महोदय. लाज वाटतंय मला इथं बसताना. अध्यक्ष महोदय, हे सगळ्याच पिकाचं आहे, धानाचं तेच आहे. धानाची शिफारस झाली 4450 रुपयाची आणि भाव जाहीर करतं केंद्र सरकार 2040 रुपये. आम्ही कोणत्या तोंडाने बोलायचं? आम्ही पक्षाचे आहे म्हणून बोलतोय का शेतकऱ्याचे आहे म्हणून बोलतोय? सरळ सरळ आमची हिंमत नाही, कारण तिकीट मागायला जावं लागतं ना तिकडे, नाही तर तिकीट भेटत नाही तुम्हाला. कोणत्या पक्षाचे असू द्या. ते सोयाबीनचे हाल आहे. सोयाबीनमध्ये आम्ही तेच केलंय, 6350 ची शिफारस करतो आणि 4300 म्हणजे 3000चा फरक आहे अध्यक्ष महोदय. म्हणजे सोयाबीनचा एकूण खर्च, हा खर्च जो काढतो अध्यक्ष महोदय, आपले पाचही विद्यापीठ शेतकऱ्याच्या धुऱ्यापर्यंत जातं, सगळी माहिती घेतं आणि मग खर्च जमा सगळा पकडून, येणारं उत्पादन पकडून सगळं धरून हा खर्च काढला जातं. तो खर्चही जर आमच्या निघत नसेल तर आमच्या ह्या चर्चेला अर्थ काय? अतिवृष्टी झाली, जनावरांना खाल्लं, अधिक काय केलं त्याची चर्चा होते, पण सरकारनं धोरणानं किती मारलं गुलाबराव इसकी चर्चा नाही होती. कारण धोरणं हे पक्षातलं सरकार ठरवत असतं आणि आमची अवकात नाही आहे आम्ही पक्षाच्या विरोधात बोलायची. आम्ही सगळे शेपूट घालून उभे आहोत इथे अध्यक्ष महोदय. आता अध्यक्ष महोदय, हे काँग्रेसच्या काळात हेच होतंय आणि त्या काळात या काळात तेच आहे अध्यक्ष महोदय. तुम्ही सांगतो 2000 मध्ये सोयाबीनचे भाव 4500 होते आणि 2023 मध्ये दादा सोयाबीनचे भाव 4500 आहे. अरे 2000 मध्ये तेवढेच भाव, 2023 मध्ये तेवढेच भाव. तेच व्यवस्था आम्ही पाहतोय. संत्र्यामध्ये 30,000 रुपये प्रति टन होतं 2000 मध्ये आणि 2023 मध्ये 30,000 प्रति टन आहे. काहीच बदल नाही अध्यक्ष महोदय. कापूस 10,000 प्रति क्विंटलवर गेला होता, आता 6,000वर गेला. म्हणजे वाढायला पाहिजे या सगळ्या याच्यामध्ये सगळे खर्च वाढले पण आमचे भाव कमी झाले अध्यक्ष महोदय. शुकर माना तुम्हाला लोक फिरू देतं, कारण तुम्ही आम्ही सगळ्या पक्षानं सगळ्या लोकांना जातीत गुंतून ठेवलं, धर्मात गुंतून ठेवलं, हिरव्या आणि भगव्या निळ्याच्या रंगात गुंतून ठेवलं अध्यक्ष महोदय. आणि तुम्ही फार व्यवस्थित फाळणी केली आहे शेतकऱ्याची. त्याच्या डोक्यात त्याचा शेतकरी हा यूज देत नाही. तुम्ही इतके हुशार झाले राजकारणी लोक का जात एवढी आणि धर्म एवढा टाकला का याच्यातून त्याला गोल करण्याचा प्रयत्न केला. चना 4,500 होता, आता 4,700. 15% नफा भेटला नाही, मायनस मध्ये गेलो अध्यक्ष महोदय. बगर नफ्याचा माल विकावं लागतोय आम्हाला अध्यक्ष महोदय. लाज वाटतंय आम्हाला इथं बसताना अध्यक्ष महोदय. हे सगळ्याच पिकाचं आहे, धानाचं तेच आहे.